सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील कापिल गावात रहिवासी नसलेल्या व्यक्तींनी गावच्या पत्त्यावर बनावट आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी व मतदान केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी केला आहे. या प्रकरणातील दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करावी व संजय गांधी योजनेचे अव्वल कारकून युवराज पाटील यांच्यावर निलंबन व खातेनिहाय चौकशी करावी, अशी मागणी गणेश पवार यांनी केली आहे. या मागण्यांकडे प्रशासनाने आणि निवडणूक आयोगाने बारा दिवसापासून सुरू असलेल्या त्यांच्या उपोषणानंतरही दखल घेतली नसल्याने आज गणेश पवार यांनी दिवाळीची पहिली आंघोळ कराड तहसील कार्यालयासमोर करून शासनाचा जाहीर निषेध केला आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
मी गणेश पवार. आमच्या कापिल गावामध्ये रहिवासी नसणाऱ्या लोकांचे बनावट आधार कार्ड पत्त्याचे तयार करून बोगस मतदान नोंदणी करून मतदान केले आहे. तरी या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची नावे कमी न करता अ, कापिल गावामध्ये नावे वाढवलेली आहेत. त्याच पद्धतीनं युवराज पाटील, संजय गांधी अव्वल कारकून या क्लार्कला कुठल्याही पद्धतीचा आदेश नसताना फक्त निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आशीर्वादानं बोगस कारभार करायसाठी व पाकिटे घ्यासाठी त्याला तिथं नेमणूक करून त्याचं तिथं तो अ, तोंडी नेमणूक करून काम करीत आहे, तर त्याची त्याला निलंबित करून त्याच्या खात्याने चौकशी करावी यासाठी मी गेली बारा दिवसापासून धरणे आंदोलनात बसलेलो आहे. तरी यांची का या- याबाबत त्यांनी कुठलीही अ, कारवाई केली नाही, म्हणून मी दिवाळीची पहिली आंघोळ अ, प्रशासनाच्या दारात केलेली आहे आणि त्यांचा मी निषेध करीत आहे. तसेच दिवाळीनंतर मी आमरण उपोषणास सुरुवात करणार आहे.